नमस्कार मित्रांनो, सध्याला थंडीचे दिवस, इथून पुढे तर थंडी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत जाते. अतिशय महत्त्वाचं आहे की बरेच शेतकरी सध्याला विचारत आहेत, कारण की विचारण्याचं पण कारण सांगतो तुम्हाला. पाठीमागच्या सात आठ दिवसापासून कोथिंबीरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. सहाशे रुपयेपासून नऊशे रुपये प्रति कॅरेटपर्यंत सध्याला विक्री होत आहे चांगल्या क्वालिटीला. तर हे भाव बघून बरेच शेतकरी म्हणत आहेत की सध्याला कोथिंबीर पेरणी केल्यास आपल्याला पुढील महिन्यामध्ये किंवा डिसेंबर असेल जानेवारीमध्ये रेट मिळू शकतो का? शेतकरी बांधवांनो, रेट मिळू शकतो, रेट आपल्या हातामध्ये नाही, पण त्याचे बरेचसे नियोजन असतात, मेहनत असते, कष्ट पण करावा लागतो. आपल्याला माल जास्तीत जास्त जर काढल्यानंतर आपल्याला उत्पन्न पण चांगला मिळत असतो. राहिला विषय, सध्याला मार्केटमध्ये रेट आहेत, पण बरेच शेतकऱ्याचे पाठीमागं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यामुळं अतिवृष्टीमध्ये बरेच शेतकरी सध्या लातूर धाराशिव भागामध्ये आपल्याला कोथिंबीर पाहायला मिळत नव्हती. मग अचानक रेट वाढायचे कारण जे आहेत, बऱ्यापैकी लोकल जी माल जी बाहेरून जी चालू होता बाहेर राज्यातून, तो सध्याला आता लोकल माल स्टॉप होऊन बऱ्याच ठिकाणी सध्याला लातूर धाराशिवचे माल सध्याला बऱ्याच ठिकाणी जात आहेत. म्हणून सत्तर रुपये किलोपासून शंभर एकशे वीस रुपये किलोपर्यंत सध्याला विक्री होत आहे. परंतु आता हा भाव किती दिवस टिकून राहू शकतो शेतकरी बंधूंनो, हा भाव सांगता येणार नाही. अजून बऱ्यापैकी सात आठ दिवसानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये माल आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कदाचित रेट डायरेक्ट कमी होऊ शकणार नाही, पण कमीत कमी तीस रुपये चाळीस रुपये किलो तर विक्री होण्याचे चान्सेस आहेत. तो एक विषय राहिला. अतिशय महत्त्वाचा आहे की सध्याला नोव्हेंबर महिना चालू आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये पेरणी केल्यानंतर आपल्याला पुढील पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये रेट मिळू शकतात का? शेतकरी बांधवांनो, पुढील पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये रेट मिळतील किंवा न मिळतील हे आपल्या हातामध्ये नाही, पण आपल्या हातामध्ये उत्पन्न जास्तीत जास्त निघालं तर आपण शंभर टक्के पैसे बनवू शकतो. उत्पन्न जास्त म्हणजे समजा शेतकरी बांधवांनो, आपण एकरी सहज आपण तीस ते पस्तीस किलो बियाणं पेरणीसाठी वापर करत असतो. एकरी बियाणं पस्तीस किलो वापर केल्यानंतर आपल्याला सहज साडेतीनशेपासून चारशे कॅरेट एक एकर शेतीमधून निघत असतात. म्हणजे एका कॅरेटमध्ये दहा ते बारा किलोचं वजन असतो. पाव किलोच्या पेंडीच्या हिशोबाने तीस ते बत्तीस पेंडी व्यापारी भरत असतात किंवा शेतकरी त्यांच्याशी भरून देत असतात. अतिशय महत्त्वाचं आहे की एका कॅरेटमध्ये कमीत कमी दहा ते बारा किलोच्या वजनच्या हिशोबाने जर विचार केला आणि आपण एक कॅरेट किंवा डायरेक्ट कॅरेटवरती बी जर विक्री जर केली, शंभर रुपयेपासून दीडशे रुपये प्रति कॅरेट बी जर विक्री केली आपण, तर तीनशेपासून चारशे कॅरेट आपल्याला निघत असतात. तर सहज शेतकरी बांधवांना आपल्याला तीस हजारपासून चाळीस हजार रुपयाचं उत्पन्न मिळू शकतो. पण कमीत कमी दर शेतकरी बांधवांनो पाच रुपये सात रुपये पेंडी कास्ती गावरांसारखी व्हरायटीला होतच असते. मार्केट कितीही पडू द्या, पण ह्या कास्ती गावरांची व्हरायटी डिमांड थोडं सेंटेड सुगंधित असल्यामुळे ह्याचे पैसे बनतात. शेतकरी बंधूंनो, अतिशय महत्त्वाचं आहे की इथून पुढे थंडी असल्यामुळे बरेच शेतकऱ्यांनी सध्याला वाढ खुंटणे किंवा प्लॉट पिवळे पडणे, रोगराई येणे. अतिशय महत्त्वाचं आहे की थंडी जसं जसं वाढू लागे अचानक धुई, ज्याला की आपण धुके म्हणत असतो, धुके आल्यानंतर पण प्लॉटवरती करपा येणे किंवा ठिपका येणे असे बरेचसे प्रकार जाणवत असतात. त्याच्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्हमधून काम करावं लागतो. जसं की फवारणी तर आपल्याला कोथिंबीरसारख्या पिकाला तर घ्यावंच लागतो.
पण प्रिव्हेंटिव्हमधून जर काम करायचं म्हटलं तर जसंही धुके किंवा दुख धुके किंवा धुई येऊन गेल्यानंतर आपल्याला लगेच डायरेक्ट प्लेन पाणी पण फवारून फवारणी करू शकतात किंवा एखादी साडी किंवा फडका जर असेल तर पूर्ण प्लॉटवरती पण आपण फिरून घेऊ शकतात. त्याच्यानंतर जसंही टेम्परेचर किंवा उन्हाचं टेम्परेचर उन्हाचं तापमान वाढल्यानंतर त्या दरम्यान आपण एक सिस्टॅमिकसारखं बुरशीनाशकाचा वापर करू शकतो, जसे की नेटिव्ह असेल किंवा पी एफ सी पावडर असेल किंवा आंतरप्रवाही जे बुरशीनाशक तुमच्या पिकाच्या स्टेजनुसार असणार आहे त्या हिशोबाने तुम्ही वापर करू शकता. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला सर्व डिटेल्स कोथिंबीर पिकाची माहिती असेल, कधी नियोजन करायला पाहिजे, खत पाणी व्यवस्थापन, बियाणं याचा सर्व अनुभव अनुमान आपण शेतकऱ्यांना सांगत असतो. तरी आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक शेअर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पण पोहोचवण्यात यावे. तुम्हाला पण कास्ती गावरानची व्हरायटी जर पाहिजे असेल तर मोबाईल नंबर स्क्रीनवरती येत आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून पण माहिती घेऊ शकता.